नमस्कार मित्रांनो, हळद हसली कुंकू रुसलं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मेहंदीचा कार्यक्रम चालू असतो. सगळे मेहंदी काढत असतात आणि बाळजाबाई तिथे येते. बाळजाबाई सगळ्यांना म्हणते, मुलींनो काय पाहिजे काय नको ते सगळं मागून घ्या हां. दलपत आणि बाळजाबाई आतमध्ये जातात. कृष्णाची बहीण कृष्णाला दुष्यंताच्या नावावरून चिडवत असते. तर इकडे चार्ली गावामध्ये पोहोचतो आणि तो गौतमीला फोन करतो, पण रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्याचं काही बोलणं होत नाही. गावातला एकजण तिथे येतो. तो विचारतो, पाहुणं गावात नवीन दिसताय, तुमची ओळख? तो माणूस म्हणतो, मला दुष्यंताच्या घरी जायचंय, तुम्ही त्यांना ओळखता का? मला त्यांच्या घरी सोडता का? तो माणूस चार्लीला गाडीवरती बसायला सांगतो आणि दोघं दुष्यंताच्या घरी जातात. तर इकडे मेहंदी काढणारी मुलगी सावित्रीकडे येते. ती सावित्रीला विचारते, काकू तुम्हाला मेहंदी काढायची आहे? सावित्री विचारते, विकत आहे की फुकट आहे? ती मुलगी म्हणते, फुकट नाही आहे. सावित्री म्हणते, मग राहू देत. ती मुलगी म्हणते, पण पैसे बाळजाबाई देणार आहे. सावित्री खूप खुश होते. सावित्री म्हणते, मग काढ ना, चांगली हात भरून काढ आणि थोडी उरली ना तर माझ्या केसांना पण लाव. तर इकडे मैनावती दुष्यंताला खाली घेऊन येत असते. दुष्यंत म्हणतो, काकी मला नाही आवडत मेहंदी वगैरे. मैनावती म्हणते, अरे असं नाही म्हणायचं नसतं, लग्न ज्याचं आहे ना त्याच्या हातावरती मेहंदी काढायचीच असते, आता तू चल खाली. दुष्यंत म्हणतो, का जबरदस्ती करते, मला नाही काढायची म्हटले ना मेहंदी. मैना त्याचं काहीच ऐकत नाही आणि दुष्यंताला खाली ओढत घेऊन येते. मैनावती दुष्यंतला बाळजाबाईकडे घेऊन येते आणि म्हणते, बाळजाबाई आता तुम्हीच ह्याला सांगा, हा मेहंदी नाही काढायचं म्हणतोय. बाळजाबाई म्हणते, अगं तो नाही म्हणतोय ना, मग कशाला जबरदस्ती करायची त्याच्यावर. दुष्यंत म्हणतो, बघितलास ना, मी सांगितलं होतं मला नाही काढायची. दुष्यंत तिथून निघून जातो. बाळजाबाई इकडे तिकडे बघत असते. मैनावती म्हणते, राहिलं त्याने नाही काढायचे ना, नका काढू दे, पण तुम्ही तरी घ्या काढून मेहंदी. बाळजाबाई मैनाकडे रागाने बघते. मैना म्हणते, नाही तसं नाही, मला माहिती आहे तुमची इच्छा नाही आहे, पण कसं आहे ना, लग्नामध्ये मुलाच्या आईने हातावरती मेहंदी काढली नाही तर लोकं काहीचे काही बोलतील, गावामध्ये वेगळाच राडा होईल, तुमच्या आणि घराण्याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे हा. बघा आता काढायची असेल तर मेहंदी काढा, नाहीतर बघा तुम्ही तुमचं. बाळजाबाई म्हणते, बास बास, जास्त बोलू नकोस, जा पाठव त्या मेहंदीवालीला इथे. मैनावती मेहंदीवाल्या मुलीला बोलवायला जाते. तर इकडे कृष्णाच्या हातावरती मेहंदी काढत असताना जयकांत तिच्याकडे बघत असतो. भक्ती म्हणते, कृष्णा त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नको, त्या मुर्द्याला बघवलं जात नसेल ना तुझं चांगलं होतंय ते. पण मला एक कळत नाहीये, या मुर्द्याला कशाला बोलवले लग्नाच्या कार्यक्रमाला? तू जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. कृष्णा मान खाली घालून बसलेली असते. तर इकडे दलपत बाळजाबाईला पत्रिका दाखवतो. दलपत म्हणतो, बाळजाबाई तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी दोन्हीकडच्या पत्रिका छापल्यात, पण मला एक कळलं नाहीये, मुलीकडच्या पत्रिका आपण का छापल्या? त्या मुलीकडच्यांना तेवढं तरी करू द्यायचं ना. बाळजाबाई म्हणते, दलपतराव अहो आपण ढीगभर केले, मग कणभर कशाला मागे सोडायचं आपण?
गावातल्या लोकांना पण कळलं पाहिजे या बाळजाबाईने त्या लाचार कृष्णावरती किती म्हणजे किती उपकार केले ते. आणि लोकांना हे सुद्धा कळायला पाहिजे की लग्नाचा सगळा खर्च, दोन्हीकडचा खर्च हा फक्त आपण केलाय. मुलीकडच्यांकडून सुपारीची सुद्धा आपण अपेक्षा केली नाही. दलपत म्हणतो, हो ते सगळं ठीक आहे, पण आपण हे सगळं का करतोय, कशासाठी करतोय? बाळजाबाई म्हणते, दलपत भाऊजी जरासं डोकं वापरा. अहो आजचे उपकार उद्याची ताकद ठरणार आहेत. जेव्हा ती कृष्णा नावाची बॅद आल्या पावली निघून जाईल ना घरातून, तीही कायमची. समजलं का मला काय बोलायचंय ते? दलपत म्हणतो, हो हो मला समजलंय ना काय बोलायचंय. बाळजाबाई कसलं डोकं वापरलं तुम्ही, अहो तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर इकडे कृष्णाच्या हातावरती मेहंदी काढत असतात आणि तेवढ्यात तिथे एक मुलगी येते. ती मुलगी म्हणते, कृष्णाताई तिथे त्या काकांची म्हैस अडली आहे, डॉक्टर काकांना यायला वेळ लागणार आहे, बनकर काकांनी तुला बोलवलंय, चल ना लवकर. कृष्णा म्हणते, चल मी आलेच. मेहंदीवाली म्हणते, कृष्णाताई अगं मेहंदीच्या हाताने कुठे जाऊ नकोस तू आता. आणि तसंही नवऱ्या मुलीच्या हातावरती मेहंदी लागल्यावरती तिने एकटं दुकटं बाहेर फिरायचं नसतं. कृष्णा म्हणते, मला माहिती आहे, पण मुक्या जीवाचा प्रश्न आहे ना, त्यामुळे मला गेलं पाहिजे. माझ्या आडीनडीला अख्खा गाव उभा राहिलाय, हे लग्नसुद्धा होते ना ते गावकऱ्यांमुळेच होते, मग त्यांच्या मदतीला जायला नको का? मी पटकन जाऊन येते. कृष्णा आपले मेहंदीचे हात घेऊन लगेच इथून निघते. जयकांत हे सगळं बघतो. जयकांत लगेच आपल्या माणसांना फोन लावतो. जयकांत म्हणतो, इथून पाखरू निघालेला आहे, पाखरू तिथे पोहोचलं की त्याला पटकन उचलायचं आणि लक्षात ठेवा कार्यक्रम नीट वाजलाच पाहिजे, असं म्हणून जयकांत फोन ठेवतो. जयकांत मनात म्हणतो, कृष्णे तुझ्या हातावरची जयकांत नावाची मेहंदी मी पुसणारच. तर इकडे तो माणूस चार्लीला एका जंगलात घेऊन येतो. चार्ली जंगल बघतो आणि म्हणतो, हे दुष्यंताचं घर आहे? नाही, मला तरी माहिती आहे, पण दुष्यंताचा वाडा आहे ना. तो माणूस गाडीवरून खाली उतरतो आणि चाकू काढतो. चार्ली चाकू बघतो आणि खूप घाबरतो. तो माणूस चार्लीला म्हणतो, ए फॉरेनची कोंबडी, चल माल काढ आता, माल काढ नाही तर तुझा कोतळा काढेन. चार्लीकडे थोडेच पैसे असतात. चार्ली ते पैसे देतो. तो माणूस चार्लीकडे जेवढं काही आहे म्हणजे घड्याळ, गॉगल, बेल्ट सगळं त्याच्याकडून काढून घेतो आणि त्याची बॅगसुद्धा घेऊन त्याला तिथे सोडून निघून जातो. तर इकडे भक्ती कृष्णाकडे येते, पण कृष्णा मेहंदी काढत नसते. भक्ती एका मुलीला विचारते की कृष्णा कुठे गेली? ती मुलगी सगळं सांगते. भक्ती म्हणते, तरी मी कृष्णाला म्हटलं होतं कुठे जाऊ नको, ऐकतच नाही हे. भक्ती कृष्णाला बघायला जाते. तर इकडे कृष्णा बनकर काकांकडे आलेली असते. ती बनकर काकांचा दरवाजा नॉक करते. त्यांना मोठमोठ्याने आवाज देते, पण घरात कोणीच नसतं. कृष्णा मागे वळते आणि तिकडे दोन गुंड उभे असतात. कृष्णा विचारते, कोण आहात तुम्ही आणि तुमचं काय काम आहे इथे? ते कृष्णाच्या अंगावरती ब्लँकेट टाकतात आणि तिला उचलून घेऊन जातात.
तर इकडे दुष्यंतकडे आढळराव येतात. ते दुष्यंतला म्हणतात, दुष्यंता, तू लग्न करण्याचा निर्णय का घेतलायस ते मला माहिती आहे रे, पण तू हा निर्णय घेऊन खूप चांगली गोष्ट केली आहेस. दुष्यंत म्हणतो, मी माझ्या आईसाठी हा निर्णय घेतलाय, बाकी कोणासाठी घेतलेला नाही आहे आणि माझ्याकडे तुमच्याशी बोलायला वेळ नाही आणि इच्छाही नाही आहे. दुष्यंत तिथून निघून जातो. तर इकडे भक्ती बनकर काकांकडे येते. बनकर काकांचा दरवाजा बाहेरून लॉक आहे ती बघते. भक्ती मनात म्हणते, बनकर काकांच्या दरवाजाला कुलूप आहे, मग कृष्णा गेली तरी कुठे? कृष्णाचा जीव धोक्यात तर नसेल ना? भक्ती पुन्हा रिक्षामध्ये बसून वाड्यावरती जाते. भक्ती वाड्यावर येते आणि घाईघाईने बाळजाबाईला भेटायला जात असते. दुष्यंतची नजर तिच्यावर पडते. दुष्यंत म्हणतो, ए थांब जरा, कुठे चालली आहेस तू? एवढे टेन्शनमध्ये काय आहेस? भक्ती म्हणते, दुष्यंत सरकार, आपल्या कृष्णाचा जीव धोक्यात आहे. दुष्यंत विचारतो, काय झालं काय नेमकं? भक्ती त्याला सगळं सांगते. दुष्यंत विचारतो, हे सगळं तू आतमध्ये आईला सांगायला चालली होतीस का? भक्ती म्हणते, हो. दुष्यंत म्हणतो, आतमध्ये हे कोणाला काही सांगू नकोस, मी आहे ना, मी सगळं हँडल करतो. मी कृष्णाला शोधून आणतो, तिला काहीही होणार नाही, माझं वचन आहे, पण तू हे कोणालाही सांगायचं नाही. दुष्यंत कृष्णाला शोधायला जातो. तर इकडे कृष्णाला एका स्टोर रूममध्ये ठेवलेलं असतं. ती मोठमोठ्याने ओरडत असते, मला का आणलंय, कोणी आहे का इथे, मला बाहेर काढा. ती मोठमोठ्याने किंचाळत असते, लोकांना आवाज देत असते. तेवढ्यात दरवाजा उघडतो आणि आतमध्ये जयकांत येतो. जयकांत तोंड झाकून अंगावरती ब्लँकेट घेऊन आलेला असतो. कृष्णा विचारते, कोण आहात तुम्ही, मला इथे का आणलंय? जयकांत दरवाजा लावून घेतो. कृष्णा घाबरलेली असते. कृष्णा विचारते, कोण आहात तुम्ही, काय हवंय तुम्हाला, मला इथे का आणलंय? जयकांत तिच्या जवळजवळ येत असतो. कृष्णा त्याला म्हणते, लांब व्हा माझ्यापासून, माझ्या जवळ यायचं नाही. ती त्याच्या अंगावरती वस्तू फेकते आणि लांब राहायला सांगते. जयकांत अजून जवळ येतो. कृष्णा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते आणि तो कृष्णावरती जबरदस्ती करायला लागतो. कृष्णा मोठमोठ्याने ओरडत असते, किंचाळत असते, मदत मागत असते. जयकांत कृष्णाचा गळा धरतो. कृष्णा मोठमोठ्याने ओरडते, दुष्यंतला हाका मारत असते. कृष्णा दुष्यंताच्या जवळ येतो. कृष्णा म्हणते, मी पाया पडते, पण असं काही करू नका तुम्ही, माझं लग्न आहे, मला सोडा, मला जाऊ द्या. तेवढ्यात तिथे कृष्णाच्या मदतीसाठी दुष्यंत येतो. दुष्यंत दाराला लाथ मारतो आणि आतमध्ये येतो. दुष्यंतला बघून जयकांत घाबरतो आणि तिथून पळून जातो. कृष्णा घाबरलेली असते आणि रडत असते. कृष्णा दुष्यंताला मिठी मारते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की दुष्यंत कृष्णाला शांत व्हायला सांगतो आणि तिला एका ठिकाणी बसवतो, तिला पाणी देतो. कृष्णा म्हणते, सरकार तुम्ही आलात बरं झालं, तुम्ही जर आला नसत वेळेवरती तर माझं काय झालं असतं कुणास ठाऊक. दुष्यंत म्हणतो, कृष्णा मी तुला वचन देतो, ज्याने तुझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला ना त्याला मी सोडणार नाही, त्याला शोधून काढेन. तर इकडे जयकांत म्हणतो, एकदा वाचली आहेस ग तू कृष्णा, पुन्हा वाचणार नाहीस, पुढच्या वेळेला तुझा कसा कार्यक्रम करतो ना ते बघच आता. इथे कृष्णा घाबरलेली असते, थरथर कापत असते. दुष्यंत म्हणतो, कृष्णा मी तुला वचन देतो, तुला काहीही होऊ देणार नाही.